नमस्कार मंडळी, सर्व काही नवीन यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, शेती व्यवसाय शेती व्यवसाय म्हटलं तर खरंच खूप अवघड झाली शेती करणं. कारण सध्याची परिस्थिती पाहता तुम्ही तर पाहू पाहतच असेल, एक सोशल मीडियावरती एक व्हिडिओ खूप व्हायरल होतोय, एक आजी आणि आजोबाचा. कारण महाराष्ट्रातील लातूर गावातील एक अंबादास ना पवार नावाचा एक शेतकरी स्वतः हाताने, म्हणजेच वय वर्ष म्हटलं तर पासष्ट, तरी स्वतः हातानं खांद्यावरती रुमणं घेऊन ते शेती करताय. कारण शेती परवडणार नाही असं झाले. कारण तुम्ही शेती करायचं म्हटलं तर इतकी परिस्थिती अवघड झाली. कारण मक्का कापूस सारखी पिकं घ्यायची म्हटलं तर एक एकरसाठी पंचवीस ते तीस तीस हजार रुपये खर्च होतोय आणि त्याच्यातून उत्पादन काहीच होत नाही, कारण त्याला भाव मिळाना. कारण तुम्हाला जर एक मक्काचं पीक घ्यायचं म्हटलं तर सर्वसाधारण शेतकरी म्हटलं तर आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी म्हटलं तर शंभरमधून सत्तर टक्के शेतकरी हा निसर्गावरतीच अवलंबून आहे. आणि त्याच्यामध्ये जर आता खताचे भाव गगनाला गेले, बियाणाचे भाव गगनाला गेले, शेतीमध्ये कष्ट करणं सुद्धा अवघड झाले. कारण शेतीमध्ये एवढा खर्च वाढलाय, कारण की एक एकर जर मका पेरायची म्हटलं तर त्याला पंचवीस ते तीस हजार रुपये खर्च लागतोय काढणीपर्यंत. आणि मकाचं उत्पादन म्हटलं तर काय तर वीस ते पंचवीस क्विंटलच्या वरती होत नाही सर्वसाधारण शेतकऱ्यांना. आणि त्याचं उत्पादन आणि खर्च म्हटलं तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना काहीच राहत नाही. म्हणूनच ते आजीन बाबा स्वतः हातानं राबताय, कारण त्यांना माहिती की आपण सगळं खर्चाना करून घेतलं तर आपल्याला त्याच्यामध्ये काहीच राहणार नाही. त्याच्यामुळं शेती करणं खरंच खूप अवघड झाले. कारण पिकांना सुद्धा भाव नाही, कपाशी पिकाचं तेच हाल आहे. कारण जेव्हा जो माणूस शेती करतो, आता शंभरमधून सत्तर टक्के शेतकऱ्यांची परिस्थिती अशी आहे, पंचवीस ते तीस शेतकरी म्हणा का नाही आम्ही तर भर पंचवीस तीस टक्के शेतकऱ्यांची प्रगती वाढेल, कारण ते थोडेफार उत्पन्न आहे. पण सर्वसाधारण शेतकरी म्हणलं तर शंभरमधून सत्तर टक्के शेतकरी हा पूर्ण निसर्गावरतीच अवलंबून आहे. कारण कधी पाऊस पडतो, कधी नाही पडत, कधी कधी दुपार पेरणी करावं लागते. कारण एवढा केलेला खर्च सुद्धा डबल फेडायची म्हणलं शेतकऱ्याची ऐपत राहत नाही, इतकी परिस्थिती नाजूक होती. म्हणून सर्वसाधारण शेतकरी म्हणलं तर शंभरमधून सत्तर टक्केची शेतकऱ्यांची परिस्थिती खूप नाजूकच म्हणता येईल. कारण खताचे बियाण्याचे इतके भाव वाढले आणि शेतकऱ्याचा पिकांना भाव मिळत नाही, त्यामुळे शेती करणं खूपच अवघड झाले. शेती म्हटलं तर खरंच जो शेती करतो त्यालाच ह्या समस्या माहीत आहे. म्हणूनच ते आजी आजोबा स्वतः शेतामध्ये राबताय.